0050 वॉटर सोलर खताचे फायदे. नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे, शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जाणून घेऊया 0050 खताचे फायदे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना वॉटर सोलर खताचे फायदे माहीत नाही मित्रांनो. वॉटर सोलर खत 0050 हे काम करतं की कोणत्या वेळेस 0050 खत द्यायचं. तुम्ही पाहू शकता, गहू आहे समोर पाहू शकता. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही की 0050 काय काम करतं. मित्रांनो, 0050 खत असं आहे की माल भरण्याच्या शेवटी शेवटी जे काम करतं, पक्कं व्हायचं किंवा साईज गेन करायचं, ते बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही. ते दोन डोस किंवा तीन डोस टाकून देता आणि नंतरचा ऐन दाणं भरण्याच्या वेळेस जो येतो त्यावेळेस खत व्यवस्थापन करत नाही मित्रांनो. तर 0050 खत हे काम करतं. जर तुमचं कोणतंही पीक असेल, मक्का असेल, ज्वारी असेल, दुसरा असेल, गहू असेल, तर 0050 खत असं साईज गेन करा काम करतं मित्रांनो. तुमची गव्हाची ओंबी जर छोटी बारीक असेल तर ते दाणा गेन करतं आणि आपल्या उत्पन्नामध्ये बराचसा असा फायदा होतो. एकरी 3 किलोपर्यंत खत लागतं मित्रांनो. वॉटर सोलर खत असं जादा हेवी करायचं नाही, जादा खर्चाचं काम नाही आहे. एकरी 3 किलो खत लागतं वॉटर सोलर, पण फायदा असा होतो, भरपूर असा फायदा होतो आपल्याला की जेणेकरून आपला दाणा जाड येतो आणि व्यवस्थित भरल्यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होते मित्रांनो. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही, खतं भरपूर टाकता तुम्ही, पण 0050 खताचा असा फायदा आहे की बुवा साईज गेन होती आणि जे आपले दाणा व्यवस्थित भरतो, साईज गेन असल्या झाल्यामुळे आपल्याला उत्पन्नसुद्धा सावटं होतं. जिथे आपल्याला 15 पोते गहू होऊ शकतो, तिथे 16 पोते किंवा 20 पोतेपर्यंत जाऊ शकतो मित्रांनो. वॉटर सोलर खताचे फायदे मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नाही. वॉटर सोलर 0050 खत इतकं फायदेशीर आहे, एक नंबर. उत्पन्नामध्ये भरपूर असा फायदा होतो. टपुरं बोंड येतं, दाणा जाड येतो. आपलं ज्वारी असेल, मक्का असेल, हरभरा असेल किंवा कोणतंही आपलं धान्य असेल, ऐन साईज गेन होण्याच्या टायमामध्ये उत्पन्नामध्ये भरपूर असा फायदा होऊन जातो. उत्पन्न आवडला, शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करा मित्रांनो.
सबस्क्राईब करा.
कमेंट करा, जेणेकरून आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर आणू शकतो मित्रांनो.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करा.